सध्या लोकसभा निवडणुका अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत आणि माझ्या हातात आपल्या इथले उमेदवार श्रीकांत शिंदे यांचं विकास दशक 10 वर्ष प्रगतीची कल्याणच्या समृद्धीची हे अहवाल माझ्या हातात आलेला आहे. ह्या 10 वर्षात ह्यांनी काय काय केलं आणि काय काय आश्वासने दिलेत हे आपण पाहूया. खासदार साहेब, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छिते की शिवसेनेने आपला घाम गाळला आहे. आमच्यासारखे निष्ठावान शिवसैनिक तुमच्या मागे तुमच्या प्रचारासाठी फिरत होते आणि त्यांचा घाम गळलेला आहे. त्यामुळे 2 टर्म तुम्ही निवडून आलायत आणि ह्या 8 वर्षांमधलं जे श्रेय आहे हे प्रत्येक शिवसेनेचं आहे आणि आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं आहे. त्यांच्या मेहरबानीमुळे ही 8 वर्ष तुम्हाला मिळाली. प्रामुख्याने मी मतदार आहे उल्हासनगर मतदारसंघातली, त्यामुळे मी फक्त सध्या तरी उल्हासनगरबद्दल बोलेन. उल्हासनगरसाठी तुम्ही ह्या अहवालात काय काय केलेलं आहे, तुम्ही ह्यात कोट्यावधी रुपयांची उलाढाल दाखवलेली आहे, पण उल्हासनगरसाठी तुम्ही ह्या अहवालात जे नमूद केलेलं आहे पाणी पुरवठ्याचा जलवाहिन्यांचा खर्च 416.66 कोटी, तो तुम्ही कशावर केला आहे हा प्रश्न मी तुम्हाला करेन. कारण आजही स्त्रियांच्या डोक्यावरचे हंडे उतरलेले नाहीत, आजही नळाला घाणेरडं पाणी येते, पाण्यासाठी आजही स्त्रिया 2-2 3-3 वाजेपर्यंत जाग्या राहत आहेत आणि पाण्याची वाट पाहत आहेत. कुठल्याही प्रकारचा पाण्याचा प्रश्न आजही सुटलेला नाही. मग हे 416 कोटी गेले कुठे, हे कुणाच्या घशात गेले? खासदार साहेब, तुम्हाला हे वाटत नाही आहे का हा पाण्याचा प्रश्न हा महिलांचं शोषण करणारा प्रश्न आहे? ह्या प्रश्नामुळे आज महिलांचं शोषण होतं आहे, कारण महिला रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत जातात, पुरुष हा घराबाहेर कामानिमित्त बाहेर पडतो आणि महिलांनाच घरची पाण्याचे प्रश्न असो इतर प्रश्न घरचे महिलांना बघावे लागतात. महिलांची रात्री झोप होत नाही, दिवसभर महिलांनी कामं करायची आणि रात्रभर जरा थोडं आराम करावा तर तो पाण्यासाठी जागण्यात वेळ वाया घालवायचा. मग हे सरकार महिलांचं शोषण करत आहे हा प्रश्न अजूनपर्यंत तुमच्या डोक्यात का नाही आला? तुमचे 400 कोटी गेले कुठे मग? खासदार साहेब आपल्याला म्हणतायत की महानगरपालिका क्षेत्रातील मुख्य रस्ते काँक्रिटीकरण करण्यासाठी 151 कोटी खर्च केले. हा 151 कोटी खर्च रस्त्यांचा जो तुम्ही दाखवलेला आहे, जे रस्ते तुम्ही काँक्रिटीकरण करून बनवले होते ते भुयारी गटारांसाठी पुन्हा तुम्ही खोदले आणि पुन्हा निकृष्ट दर्जाचे रस्ते तुम्ही तयार केलेले आहेत. हा रस्त्याचा जो 151 कोटी खर्च आहे तो पाण्यात गेलेला आहे. हे 151 कोटी खर्च करूनसुद्धा आजही उल्हासनगरमध्ये एकही रस्ता असा चांगला असा नाही आहे. आम्हाला प्रत्येक रस्त्यावर खड्डे अनुभवायला मिळतात. ज्या स्त्रिया गाड्या चालवतात त्यांना माहिती आहे तिथे गाडी चालवणं किती कठीण होतं आणि दमा असं अस्थमा अशा प्रकारचे रोग हे वाढलेले आहेत. अतिशय घाणेरडे रस्ते आणि त्यावरची धूळ यामुळे लोकांचा आरोग्यावर पण परिणाम होत आहे. त्यामुळे हा 151 कोटी खर्च पूर्णपणे पाण्यात गेलेला आहे. पुढचा मुद्दा तुम्ही ह्यामध्ये दिला आहे की मध्यवर्ती रुग्णालय, नवीन सुपर स्पेशालिस्ट रुग्णालय याला 102 कोटी खर्च केले. हा 102 कोटी जो खर्च आहे, तुम्ही एवढा खर्च करूनसुद्धा आजही कामगार हॉस्पिटल हे दयनीय अवस्थेत आहे. आमचं जे मध्यवर्ती रुग्णालय आहे तिथे कोणत्याही प्रकारचे सुविधा नाही आहेत. तर कर्जत कसारापासून जी माणसं इथे येतात, डिलेवरीसाठी बायका येतात, त्यांना एमर्जन्सीमध्ये JJKM सारख्या रुग्णालयात हलवायला लागते. त्यामुळे त्यांची अवस्था खूप बिकट आहे आणि ह्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या नवीन सुविधा नाही आहेत, स्टाफ नाही आहे, अक्षरशः लाईट नसते, त्यावेळेस मोबाईलच्या लाईटनी ट्रीटमेंट दिली जाते. हा खूप मोठा मुद्दा आहे आणि तुम्ही स्वतः डॉक्टर असताना, तुम्ही डॉक्टर असून आमच्या ह्या उल्हासनगरसाठी, आमच्या मध्यवर्ती रुग्णालयासाठी अजूनपर्यंत तुम्ही काहीच केलेलं नाही आहे. हे सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल जे तुम्ही तयार केलेलं आहे ते एका खाजगी ठेकेदाराला तुम्ही दिलेलं आहे आणि आमच्या ऐकण्यात आहे की तोही तुमचा एक मित्र आहे आणि डॉक्टर म्हणून तुम्ही जर तुमच्या मित्राला हे असं खाजगी ठेकेदार म्हणून जर तुम्ही देताय काम, तर आमच्या उल्हासनगरसाठी तुम्ही काय केलेलं आहे हे माझ्या डोक्याबाहेरचं आहे. पुढचा मुद्दा तुम्ही दिला आहे दलित वस्तीसाठी 13 कोटी. आजही आमच्या येथील दलित वस्तीत जरा तुम्ही फिरून पहा, तिथले नाले, गटारं, रस्ते सगळे तसेच्या तसे आहेत. त्यात एकही आण्याचा, एकही रुपयाचा काही फरक पडलेला नाही आहे. तिथे डास, मच्छर लोकांना त्रास देत आहेत, त्यांच्या तब्येती बिघडत आहेत मच्छरमुळे आणि तिथे कोणत्याही प्रकारचं नवीन असं काही झालेलं नाही आहे. हे 13 कोटी जे तुम्ही बोलताय, गेल्या 50 वर्षापासून सुभाष टेकडी भागातील जे आंबेडकर चौक आहे तिथलं आंबेडकर स्मारक आहे, तिथे आम्ही गेले 50 वर्षापासून आंबेडकर जयंती खूप उत्साहाने साजरी करत होतो. पण ह्या वर्षी तुम्ही दिलेलं आश्वासन की आम्ही स्मारक पूर्ण तयार करू, पण ते तुम्ही ह्या वर्षी पूर्ण न केल्यामुळे तुमच्या सरकारच्या निष्काळजीपणामुळे ह्या वर्षीची जयंती ही आम्हाला आंबेडकरांच्या स्मारकाशिवाय साजरी करावी लागली. ही आंबेडकर समाजाची थट्टा आहे असं तुम्हाला वाटत नाही का? एकंदरीत हा कोट्यवधी रुपयांचा खर्च हा पाण्यात गेलेला आहे. सगळे रस्ते तसेच्या तसे आहेत, पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही आहे, इथले हॉस्पिटल्स तसेच्या तसे आहेत, त्यामध्ये काही सुधारणा झालेल्या नाही आहेत. तुम्ही ह्या जो अहवालात मुद्दे लिहिलेले आहेत, हा खर्च आहे तो पूर्णपणे खोटा आहे आणि तुम्ही ह्या उल्हासनगरसाठी आजपर्यंत आम्हाला तरी वाटत नाही काय केलं आहे.